येत्या आठ ऑगस्टला माननीय मनोज जरांगे पाटील साहेब मराठा योद्धा यांचं सांगलीमध्ये आगमन होणार आहे आणि अ, या सांगलीमध्ये मराठा स्वराज्य संघाच्या वतीने आम्ही त्यांचं अ, सर्व टीमचं आणि येणाऱ्या सांगलीतील लोकांचं सहर्ष स्वागत. येत्या आठ तारखेला अ, माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आपली भूमिका आरक्षणाविषयी स्पष्ट करणार आहेत आणि मराठा स्वराज्य संघाच्या वतीने आम्ही सांगली जिल्ह्यातील तमाम लोकांना आवाहन करतो की आपण अ, जास्तीत जास्त संख्येने आठ ऑगस्टला यावे. मिरजपासून त्यांची सुरुवात होणार आहे. विश्रामबाग चौकातून त्यांचे अ, ते स्वतः गाडीमध्ये एकटेच असतील आणि अ, विश्रामबाग चौक ते राम मंदिर चौकापर्यंत सर्वांनी चालत जाऊन त्या ठिकाणी त्यांची चार वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी सांगली जिल्ह्यातील सर्वांनी सर्व मराठा बंधूंनी यावे आणि या ठिकाणी मराठा स्वराज्य संघाच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या लोकांना पाणी, चहा, नाश्ता, बिस्किट याची मोफत व्यवस्था केली आहे. धन्यवाद.